सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सोलापुरात एका तरुणाकडून 30,000 रुपये किमतीचं 12 ग्राम मेफेड्रॉन अर्थात एमडी ड्रग जप्त केलं.
देगाव रोड परिसरातील देशमुख पाटील वस्ती इथं राहणारा सलीम रशीद शेख हा त्याच्या राहत्या घराच्या परिसरात मेफेड्रोन अर्थात एमडी ड्रगची विक्री करत असल्याची माहिती सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकानं सलीम रशीद शेख वय 33 याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडं 29 पाऊचमध्ये 11 ग्रॅम 870 मिलीग्रॅम वजनाचे 29,675 रुपये किमतीचे मेफेड्रोन अर्थात एमडी ड्रग मिळून आल्यानं ते जप्त करण्यात आले. याबाबत फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सलीम शेख यानं एमडी ड्रग मुंबई इथून आणल्याचं तपासात निष्पन्न झालं. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक हे करतायत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सिद्धाराम देशमुख, संजय साळुंखे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील यांनी बजावली.